सूरज चव्हाणचा मृत्यू झाला. काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये असा व्हिडिओ व्हायरल होत होता की सूरज चव्हाणचा मृत्यू झाला. सूरज चव्हाणचा मृत्यू झाला ही खोटी बातमी कोणी पसरवली? आपण त्या चॅनलचा शोध लावलेला आहे. बघा, JR comedy short video, JR comedy short YouTube channel, यूट्यूबवरती एक चॅनल आहे JR comedy short म्हणून. हा चॅनलवाला सूरज चव्हाणचे डेड बॉडीचे व्हिडिओ बनवून, असे त्याच्या फोटोला हार लावून असे व्हिडिओ व्हायरल करत आहे की सूरज चव्हाणचा मृत्यू झाला आणि लाखोमध्ये व्ह्यू कमवत आहेत. बघा, तुम्ही बघू शकता किती घाण घाण व्हिडिओ टाकलेले आहेत सूरज चव्हाणच्या विषयी. JR comedy व्हिडिओवाल्याला लाज वाटायला पाहिजे असे व्हिडिओ टाकताना. आणि या JR comedy व्हिडिओवाल्यावरती हा जर माझा व्हिडिओ बघत असेल तर याला बी धक्का बसायला पाहिजे आणि याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सूरज चव्हाण यांनी सिद्ध पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्या नावाची कंप्लेंट केली पाहिजे की सूरज चव्हाणचे व्हिडिओ असे फेक व्हिडिओ बनवत आहेत की माझ्या फॅनला भडकवत आहेत. मित्रांनो, सर्वे सर्वे यूट्यूबवरती चॅनल सर्च करा JR comedy video. सर्वे सर्वे चॅनलची लिंकवर जा आणि त्याच्या चॅनलला रिपोर्ट करा. त्याचे चॅनल ॲटोमॅटिक ब्लॉक होऊन जाईल आणि अशा चॅनलवाल्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे जे असे खोट्या बातम्या देतात, फेक व्हिडिओ बनवतात, न मरलेला माणूस त्याला मारतात व्ह्यूसाठी, त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सूरज चव्हाण एकदम साधा सिंपल माणूस आहे. सूरज चव्हाणला काही वाचतासुद्धा येत नाही. याने काय लिहिलं आहे? भावपूर्ण श्रद्धांजली. सूरज चव्हाणला तेवढंसुद्धा वाचता येत नाही. मग एवढा साधा माणूस, एवढा साधा माणूसचे व्हिडिओ असे बनवतात, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. अशा चॅनलवाल्यावरती सिद्ध जाऊन तुम्ही रिपोर्ट करा, रिपोर्ट करा त्याच्या चॅनलला, त्याच्या चॅनल ॲटोमॅटिक ब्लॉक होऊन जाईल. असे फेक व्हिडिओ बनवतात, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. काही थोडे पैशाकरता तुम्ही जिवंत माणसाला मारतायत, थोडी लाज वाटू द्या. तुम्ही महाराष्ट्रात राहतात, महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस मराठी माणसाला पुढे जाऊ देत नाही आहे, हे आज सिद्ध झालेले आहे. मराठी माणूसच मराठी माणसाचा दुश्मन झालेला आहे, हे आज व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय. सूरज चव्हाणचे एवढे घाण घाण व्हिडिओ बनवले आहेत, बॉडी, डेड बॉडी, फोटोला हार लावून. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अशा व्हिडिओ बनवणाऱ्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे का? का यांचे चॅनल बंद केलं पाहिजे? तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.